जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आपण जे आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की महाराष्ट्रामध्ये मान्सून जे मान्सूनचे आगमन जे ते कधी होणार आहे. तर बघा मित्र, जर का तुम्हाला व्हॉट्सअपवरती डेली जे एकदम फ्रीमध्ये हवामान अंदाज हवे असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिले ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला येऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कोणती जी पोस्ट असेल ते ओपन करायचे. ओपन करताच खालती तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळून जाईल. त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जे ते जॉईन होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपवर डेली जे एकदम फ्रीमध्ये हवामान अंदाज इथं मिळत राहतील. चला तर मित्रांनो, आपण जे ते आपल्या व्हिडिओला सुरुवात जे ते करूया. ओके, तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रासह देशातील अनेक भागात गेल्या काही दिवसापासून तापमान पंच्याऐंशी पंच्याऐंशी अंशाच्या पुढे गेले आहे असून तीव्र उन्हाची लाट पसरली आहे. अशा उष्णतेमुळे नागरिकांचे जगण्याचे अवघड जेथे झाले आहे. मात्र आता या उन्हाळ्यापासून दिलासा मिळणार आहे, कारण लवकरच मान्सूनचं आगमन होणार आहे. मान्सूनची चाहूल बघूया. आतापर्यंत उष्णतेमुळे त्रस्त झालेल्या नागरिक आणि शेतकरी वर्ग आता मान्सूनच्या पावसाची वाट पाहत आहे. खरे तर मान्सून हा एक प्रकारे उन्हाळ्याची संपत्तीच मानली जाते. उन्हाळ्यातील उकाडा आणि उष्णते उष्णतेला मान्सूनच्या पावसामुळे दिलासा मिळतो. हवामान विभागाची अंदाजाची बातमी बघूया. भारतीय हवामान विभागाने अशा परिस्थिती आनंदाची बातमी दिली असून मान्सूनच्या यंदाच्या आगमनाबाबत अनुकूल अंदाज व्यक्त केला आहे. विभागाच्या म्हणण्यानुसार देशात मान्सून अर्थात मोसमी पावसासाठी अनुकूल स्थिती निर्माण झाली असून येत्या चार दिवसात तो केरळमध्ये धडक देईल. मान्सूनचा लवकरचा आगमन. दरवर्षी मान्सून एक जूनला केरळमध्ये येतो. मात्र यावर्षी हवामान विभागाने सुधारित अंदाज वर्तवला असून त्यानुसार मान्सून हा दिव एक दिवस आधीच म्हणजे एकतीस मेला केरळमध्ये येणार आहे. यामुळे उष्णतेची लाट पुढील तीन दिवसातच कमी होईल अशी अपेक्षा आहे. मान्सूनचा चार महिन्याचा अंदाज. हवामान खात्याने सोमवारी मान्सूनचा जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या चार महिन्याच्या काळासाठी दीर्घकालीन अंदाज देखील दिला आहे. या अंदाजानुसार देशात सरासरी इतकाच पाऊस पडेल. ईशान्य ईशान्य भारत भारत वगळता देशाच्या उर्वरित भागात मान्सूनचा पाऊस सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. हवामान खात्याचा अंदाजानुसार देशभरात येथे सरासरीच्या एकशे सहा टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे. ईशान्य भारतात सामान्यपेक्षा कमी, उत्तर पश्चिमेमध्ये सामान्य आणि मध्य आणि दक्षिण भारतात सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा अंद पडण्याचा जे अंदाज आहे. प्रादेशिक वाटप जे बघूया. मध्य भारत आणि दक्षिण भारतात एकशे सहा टक्क्यापेक्षा जास्त पाऊस पडेल. वायव्य भारतात ब्याण्णव ते एकशे आठ टक्के म्हणजेच सरासरी इतकाच पाऊस पडेल. ईशान्य भारतात चौऱ्याण्णव टक्क्यापेक्षा कमी म्हणजे सरासरीपेक्षा कमी पाऊस पडेल. मान्सूनचा कोर झोन बघूया. मान्सूनच्या मुख्य क्षेत्रासाठी देखील अनुकूल अंदाज आहे. हवामान विभागा विभागाने मध्य भारतात सरासरीपेक्षा जास्त म्हणजे एकशे सहा टक्क्यापेक्षा जास्त पाऊस जो ते पडण्याची शक्यता आहे. आता जूनचा अंदाज बघूया. जूनमध्ये देशभरात सामान्य म्हणजे ब्याण्णव ते एकशे आठ टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये कधी ते बघूया. हवामान विभागाच्या अंदाजानुसार दहा जूनपर्यंत मुंबईसह कोकणात मान्सूनचं आगमन होईल, तर पंधरा जूनपर्यंत नाशिक, पुणे, कोल्हापूर, सोलापूर आणि मराठवाड्यात विदर्भात देखील मान्सूनचे स्वागत होईल. मान्सूनमुळे उष्णतेला दिलासा मिळेल आणि शेतीला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. उन्हाळ्याच्या अखेरच्या टप्प्यात नागरिकांना मान्सूनची प्रतीक्षा आहे, तशीच शेतकरी बांधवांना देखील पावसाची आतुरतेने वाट पाहावी लागेल लागते. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला काय आजचा हवामान अंदाज होता. तर मित्रांनो, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.